अखेर चोवीस तासानंतर जिल्ह्यातील एकूण मतदानाचा मेळ लागला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सत्तर पूर्णांक सत्तर तर हातकणंगले मतदारसंघात सत्तर पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान. खाजगी सावकारीतून नवविवाहितेवर अत्याचार करणाऱ्या दोघा संशयितांना तीन दिवसांची पोलीस कोठडी. मुख्य संशयित हरीश स्वामीनं केला आत्महत्येचा प्रयत्न. शिक्षकांना सन्मान देता येत नसेल तर निवडणुकीची कामं देऊ नका, शिक्षक संघटनांचा पवित्रा. धक्काबुक्की प्रकरणाची चौकशी करण्याचे एसपींचे आदेश. जिल्ह्यातील लोकसभा लढवलेल्या उमेदवारांचं भवितव्य आता गोदामांमध्ये बंद. गोदामांभोवती कडेकोट सुरक्षा. आणि महिनाभराच्या वर्दळीनंतर पक्ष कार्यालय आणि प्रचार कार्यालयांमध्ये शुकशुकाट.